आमच्या बाल्कनीच्या गॅलरीमध्ये जंगली पक्षाने गेल्या आठवड्यामध्ये अंडे दिले होते आणि त्या अंड्यामधून क्यूटशी अशी दोन पिल्ले बाहेर आलेली. ह्या पिल्लांशी क्यूटशी आपण अशी नावं ठेवलेले आहे, चंगू मंगू. चंगू मंगू खूप छान प्रकारे दिवसभर खेळत असतात. त्याच्यानंतर 8च दिवसात पहा हा आमच्या चंगू मंगूमध्ये झालेला हा बदल. अतिशय छान प्रकारे पंख फडकवत उडण्याचे सराव करताना आमचा चंगू आणि मंगू. आता रात्रीची वेळ आहे आरामाची. आम्हाला खाण्यापिण्यासाठी जे भांडे ठेवले त्याच्यामध्ये आम्ही करतोय आता क्षणभर विश्रांती.